स्वागत. आज आपण एका फार म्हणजे फारच इंटरेस्टिंग संकल्पनेवर बोलणार आहोत, सप्तर्षी.
हो, सप्तर्षी.
आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे वेगवेगळ्या लेखांमधून किंवा नोंदींमधून असं दिसतं की हे फक्त पौराणिक ऋषी नाहीयेत.
नाही, अजिबात नाही.
ते ब्रह्माचे मानसपुत्र आहेत, वेदांचे संरक्षक आहेत, आकाशातले तारे आहेत आणि अनेकांसाठी तर ते वंशाचे मूळ पण आहेत.
अगदी. कितीतरी पैलू आहेत बघा ह्या एकाच संकल्पनेला.
तेच तर. हे सगळं कसं जोडलं गेलं एकमेकांशी हे समजून घेणं खरंच खूप उत्सुकतेच आहे. चला सुरुवात करूया.
नक्कीच. सप्तर्षी म्हणजे सात ऋषी आणि ही संकल्पना तुम्ही म्हणालात तशी बहुआयामी आहे. पौराणिक, आध्यात्मिक, खगोलशास्त्रीय आणि अगदी आपल्या वंशावळीशी पण जोडलेली. आणि आपण सध्या ज्या काळात आहोत, म्हणजे वैवस्वत मन्वंतर म्हणतात त्याला, मोठा कालखंड असतो हा. तर या मन्वंतरातले सप्तर्षी म्हणजे सामान्यतः अत्री, भृगु, कुत्स किंवा गौतम, वसिष्ठ, कश्यप, अंगिरस आणि मरीची हे मानले जातात. अर्थात वेगवेगळ्या मन्वंतरात म्हणजे कालखंडात सप्तर्षींची नावं बदलतात. त्यामुळे काही ग्रंथांमध्ये पुलह, पुलस्त्य, क्रतू यांचीही नावं दिसतात.
अच्छा, म्हणजे हे सात ऋषी त्या त्या विशिष्ट कालखंडाचे प्रतिनिधी झाले. बरं, पुराणांमध्ये यांच्या उत्पत्तीबद्दल काय सांगितले आहे? म्हणजे असं ऐकलंय की ते ब्रह्माच्या मनातून उत्पन्न झाले.
हो, बरोबर. कथा अशी आहे की सृष्टीच्या अगदी सुरुवातीला ब्रह्मदेवाला मदतीची गरज वाटली.
हम्म हम्म
तेव्हा त्याने आपल्या मनातून या सात ऋषींना उत्पन्न केलं. म्हणूनच त्यांना मानसपुत्र म्हणतात, माइंड बॉर्न सन्स.
मानसपुत्र. इंटरेस्टिंग.
एवढंच नाही तर सृष्टी चालवायला आणि धर्माचं रक्षण करायला त्यांना प्रजापती ही पदवी पण दिली गेली, म्हणजे गार्डियन्स ऑफ क्रिएशन. एक प्रकारे सृष्टीचे पहिले व्यवस्थापक.
मानसपुत्र आणि प्रजापती, म्हणजे इथूनच त्यांच्या वंशावळीचा धागा सुरू होतो का? आजकाल आपण जी गोत्र परंपरा पाहतो त्याचा संबंध मग याच ऋषींशी लागतो?
अगदी, अगदी बरोबर. गोत्र म्हणजे लिनिएज किंवा वंशपरंपरा. प्रत्येक हिंदू कुटुंबाचं एक गोत्र असतं, जे या मूळ ऋषींपैकी कोणत्यातरी एकाशी जोडलेलं असतं.
हो, बरोबर.
उदाहरणार्थ कश्यप ऋषींपासून देव, असुर, नाग, मानव अशा अनेक प्रजाती उत्पन्न झाल्या असं मानतात. भृगु ऋषींपासून भार्गव वंश. तर वसिष्ठ ऋषींशी इक्ष्वाकू राजवंश जोडला जातो, ज्यात प्रभू श्रीराम जन्माला आले.
अरे वा!
म्हणूनच तर लग्न ठरवताना गोत्र बघतात ना, एकाच गोत्रातले म्हणजे एकाच मूळ ऋषीचे वंशज.
त्यामुळे ते भाऊबहीण मानले जातात, बरोबर?
अगदी.
ही कल्पना तर खूप खोलवर रुजलेली दिसतीये. म्हणजे ते फक्त आध्यात्मिक गुरु नाहीत, तर एका व्यापक अर्थाने आपले पूर्वज पण आहेत.
याशिवाय त्यांचं आध्यात्मिक महत्त्व काय मानलं जातं?
ते ज्ञानाचं आणि तपस्येचं प्रतीक आहेत. त्यांना वेदांचे संरक्षक आणि वाहक मानलं जातं. असं म्हणतात की जेव्हा जगात गोंधळ होतो किंवा धर्माला ग्लानी येते, तेव्हा हे सप्तर्षी परत मार्गदर्शनासाठी येतात. ते केवळ भूतकाळातले नाहीत, तर चिरंतन ज्ञानाचे स्रोत आहेत.
आणि या सगळ्याला एक अद्भुत खगोलशास्त्रीय जोडपण आहे, बरोबर?
आकाशातला तो प्रसिद्ध तारका समूह.
अगदी, अगदी तोच आकाशात दिसणारा सप्तर्षी तारका समूह, म्हणजे अर्सा मेजर किंवा बिग डिपर.
हो.
हे या ऋषींचं दृश्य प्रतीक मानलं जातं. प्राचीन निरीक्षकांनी किती छान जोडलंय बघा, या तारका समूहाला प्रतिकात्मक रूपात ह्या सात ऋषींशी जोडले.
म्हणजे कोणते तारे, कोणते ऋषी? हो, सांगते. साधारणपणे मरीची म्हणजे अल्काइड, वसिष्ठ म्हणजे मिझार, अंगिरस म्हणजे ॲलिऑथ, अत्री म्हणजे मेग्रेस, पुलह म्हणजे फेकडा, क्रतू म्हणजे डुभे आणि भृगू किंवा कश्यप म्हणजे मेराक.
इंटरेस्टिंग.
आणि विशेष म्हणजे वसिष्ठ ताऱ्याजवळ एक छोटा तारा दिसतो, अरुंधती म्हणजे अल्कोर. आजही आपल्याकडे नवविवाहित जोडप्यांना ही ताऱ्यांची जोडी दाखवतात.
हो, दाखवतात, त्यांच्या अटूट नात्याचं प्रतीक म्हणून.
अगदी. आणि गंमत म्हणजे जुन्या कथांनुसार अरुंधती तारा स्पष्ट दिसणं हे तीक्ष्ण दृष्टीचं लक्षण मानलं जायचं म्हणे.
काय सांगताय? म्हणजे वसिष्ठ आणि अरुंधती ती गोष्ट फक्त पुराणात नाही, तर ती थेट आकाशात पण दिसते. हे खरंच विलक्षण आहे.
<laughs> हे की नाही?
म्हणजे प्राचीन काळात लोक या ताऱ्यांचा उपयोग फक्त दिशा ओळखायला किंवा वेळ मोजायला, सप्तर्षी कॅलेंडर होतं ना म्हणे, 2700 वर्षांचं युग मोजायचं, करत नव्हते?
हो, होतं.
तर त्यामागे एक खोल अर्थ पण पाहत होते. आणि ह्याचा काही अजून म्हणजे गूढ अर्थ पण आहे का?
नक्कीच. काही योगिक आणि तांत्रिक परंपरांमध्ये हे सात ऋषी मानवी चेतनेच्या सात स्तरांचं किंवा शरीरातल्या सात मुख्य ऊर्जा केंद्रांचं म्हणजे चक्रांचं प्रतीक मानले जातात.
अच्छा, चक्रांचं, हो. ते भू, भुव, स्व, मह, जन, तप आणि सत्यम या सात लोकांचे म्हणजे अस्तित्वाच्या किंवा ज्ञानाच्या सात पातळ्यांचे संरक्षक आहेत. भौतिक जगापासून ते सर्वोच्च सत्यापर्यंत.
वाह.
थोडक्यात सांगायचं तर सप्तर्षी म्हणजे जणू काही स्वर्ग आणि पृथ्वी, पुराणकथा आणि विज्ञान, भूतकाळ आणि वर्तमान यांना जोडणारा एक पूल आहेत. तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की सप्तर्षी ही संकल्पना किती व्यापक आणि बहुआयामी आहे.
नाही.
तर ते फक्त आकाशातले बिंदू नाहीयेत.
नाही.
तर ते ज्ञान, वंश आणि धर्माचे संरक्षक आहेत. ब्रह्माचे मानसपुत्र, आपले पूर्वज, वेदांचे रक्षक आणि आकाशातले मार्गदर्शक तारे, हे सगळे पैलू एकत्र येतात आणि सनातन धर्मातल्या ज्ञानाची खोली आणि सौंदर्य दाखवतात.
अगदी. आणि हे आपल्याला एका विचाराकडे घेऊन जातं की पुढच्या वेळी जेव्हा आपण रात्री त्या सात ताऱ्यांकडे पाहू, तेव्हा ते फक्त खगोलीय पिंड आहेत असं न मानता ते आपल्या मुळांशी, आपल्या ज्ञानाच्या परंपरेशी जोडलेले प्रतीक आहेत. ही जाणीव आपल्या अस्तित्वाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.
बरोबर आहे.